पुण्यातील ठाकरे गटाच्या शिवसंकल्प मेळाव्याला अली संकल्प मेळावा असं नाव द्या, ते सोयीचं ठरेल असा हल्लाबोल आमदार नितेश राणेंनी केला. पुण्यामध्ये ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळावा पार पडला. यावर राणेंनी टीकास्त्र सोडलंय. या अली मेळाव्याची हिंदूंनी दखल घ्यावी असं देखील राणे यांनी म्हटलंय. वर्ध्यातील भाजपचं जिल्हा अधिवेशन वादळी ठरलेलं आहे. लोकसभा उमेदवाराच्या पराभवावरून आमदारापासून तर कार्यकर्त्यांपर्यंत चंद्रशेखर बावनकुळे यांनी कान उघडणी केली, तर आपापसातले वाद मिटवण्याचं आवाहन देखील बावनकुळेंनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी हल्ल्याप्रकरणी मनसे जिल्हाध्यक्ष राजेश काळे यांसह चौघांचा जामीन अर्ज अकोला न्यायालयाने मंजूर केलाय. एकूण 21 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. यापैकी 12 जणांना पोलिसांनी अटक केली होती. आता या 12ही मनसैनिकांचा जामीन मंजूर झाला असून पोलीस उर्वरित मनसैनिकांचा शोध घेत आहेत. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी रोहित पवार आणि बाळासाहेब थोरातांचा उल्लेख महाभाग असा केलाय. तलाठी भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप थोरात आणि रोहित पवारांनी केला होता. त्याला विखेंनी प्रत्युत्तर दिलं. अहमदनगरच्या नवनिर्वाचित तलाठ्यांना विखेंच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलंय. नगरमधील कर्जतच्या कार्यक्रमात खासदार निलेश लंकेंनी नाव न घेता राम शिंदेंना टोला लगावलाय. सगळ्यांचा नाद करा, पवारांचा नाद करू नका, अन्यथा राजकीय नुकसान करून घ्याल. कर्जत जामखेड कोणाच्या डोक्यात असेल तर त्यांनाही सांगतो असं म्हणत लंकेंनी राम शिंदेंना टोला लगावलाय. संगमनेरमध्ये काँग्रेस नेत्या प्रभावती घोगरे यांनी सुजय विखेंवर भाषणातून जोरदार निशाणा साधलाय. पहिल्याच शर्यतीमध्ये तुमची दमछाक झाली, दुसरी शर्यत कशाला पाहिजे म्हणत घोगरे यांनी विखेंचा समाचार घेतला. विखे यांनी विधानसभा लढवणार असल्याचं वक्तव्य केल्यानंतर घोगरेंनी निशाणा साधलाय. नाशिक लोकसभेचे खासदार Rajabhau Waje यांनी संसदेत इंग्रजीत भाषण केलंय. निवडणुकीदरम्यान खेड्यातील माणसाला इंग्रजी काय येणार या स्वरूपाचा प्रचार केला होता. त्याला वाजेंनी चपखल उत्तर दिलं. संसदेत पहिलंच भाषण अस्खलित इंग्रजीतून करत त्यांनी नाशिकमधल्या आरोग्य व्यवस्थेबाबत सरकारला जाब विचारला.
On health policies. This GST should be abolished as early as possible.
काळ्या यादीत टाकून त्याच्या सर्व प्रकारची चौकशी करण्याची गरज असल्याची टीका मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर रावसाहेब दानवेंनी केली आहे.
त्यांनी हे नोंद घ्यावी. कोणालाही निमंत्रण देत नाही. भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, दोन्ही पक्षाला त्यांनी बोलवणे.
एकनाथ शिंदे यांना पुढे करून सरकारची लूट करायचा हा त्यांचा प्लॅन सुरू आहे. मतदारसंघातील जमिनी तो बळकावतोय असं देखील रावसाहेब दानवेंनी म्हटलंय.
या ठिकाणी सर्व पक्ष.
तेरणा नदीपात्रामध्ये आदिवासी कोळी समाजाच्या आंदोलनानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी आंदोलनाची दखल घेतली. कोळी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात सोमवारी मंत्रालयात बैठक घेतली जाणार आहे अशी माहिती आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिली. त्यामुळे आता कोळी बांधवांचं बैठकीकडे लक्ष लागलंय.
ते सर्व माहिती सांगतील. आणि
चंद्रपूर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या युवासेना जिल्हा प्रमुखांच्या घरून काडतुसांचा मोठा साठा सापडलाय. युवासेना जिल्हा प्रमुख विक्रांत सहारे यांच्या घरी पोलीस पथकानं संयुक्त कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 40 काडतुसं, एक मॅगझिन आणि एक तलवार, एक वाघनख सापडलंय. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव रॅली हिंगोली जिल्ह्यात सुरू आहे. वसमत शहरात जेसीबीमधनं फुलांची उधळण करत प्रकाश आंबेडकरांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी शहरात सभा घेऊन रॅली संदर्भात मार्गदर्शनही केलं. जळगावमध्ये भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटातले माजी मंत्री गुलाबराव देवकर यांची भेट घेतली. 15 ते 20 मिनिटं चव्हाण आणि गुलाबराव देवकर यांच्यात चर्चा झाली आहे. या भेटीमुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. वर्ध्यात लाडकी बहीण योजनेसाठी तयार करण्यात आलेल्या मोबाईल व्हॅनला बावनकुळेंनी हिरवा झेंडा दाखवला. यावेळी बावनकुळेंनी स्वतः गाडीत बसून सवारी केली. लाडकी बहीण योजनेला maharashtra त चांगला प्रतिसाद मिळत असल्याची प्रतिक्रिया बावनकुळे यांनी दिली आहे. डोंबिवलीमध्ये ठाकरे गटानं बॅनरबाजी करत सरकारची खिल्ली उडवली. मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजनेवर टीका करण्यात आली आहे. माझा लाडका रस्त्यावरचा खड्डा, माझा लाडका कचऱ्याचा ढीग असं उपहासात्मक मजकूर छापण्यात आलेत. सध्या या बॅनरची चर्चा आहे. नवी mumbai चे शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांचं गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेलं आमरण उपोषण सुटलेलं आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी ज्यूस पाजत चौगुले यांचं उपोषण सोडवलं. सोमवारपासून दिघ्यातील झोपडपट्टीचं बायोमेट्रिक सर्वेक्षण सुरू होणार असल्याचं SRAचे अधिकारी यांनी सांगितलं. वाशिमच्या बाभुळ गावात स्मशानभूमी नसल्याने पत्र्याच्या शेडमध्ये अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. 3000 लोकसंख्या असलेल्या या गावात अजूनही स्मशानभूमी नसल्यानं पावसाळ्यात अंत्यसंस्कारासाठी शेड बांधावं लागतं. त्यामुळे प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नांदेडच्या लोहा तालुक्यातील शेलगाव धानोरात स्मशानभूमी नसल्यानं उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागले. प्रेत जाळत असतानाच पाऊस आल्यामुळे प्रेत अर्धवट जळाल्याची क्लेशदायक घटना घडली. साधी स्मशानभूमी मिळत नसल्यानं ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये अस्वच्छता पसरली आहे. घाणीमुळे रुग्णांसह नातेवाईकांच्याही आरोग्याला धोका निर्माण झालाय. या रुग्णालयाच्या अस्वच्छतेवर लाखो रुपयांचा खर्च केला जातो, मात्र स्वच्छता का होत नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. राज्य सरकारकडून धुळ्यामध्ये नव्यानं मंजूर झालेल्या 200 खाटांच्या रुग्णालयावरून ठाकरे गट आक्रमक झाला. हे रुग्णालय जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या आवारात बांधण्याची मागणी ठाकरे गटानं केली आहे. मात्र जागा नसल्याचा अहवाल सार्वजनिक बांधकाम विभागानं दिला. दरम्यान हे रुग्णालय शहराबाहेर बांधल्यास रस्त्यावर उतरू असा इशारा ठाकरे गटानं दिलाय.
चंद्रपुरात 200 युनिट वीज मोफत देण्याच्या फुल आश्वासनाला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. जोरगेवार यांनी 2019च्या निवडणुकीत फुकट वीज देण्याचं आश्वासन दिलं होतं. जोरगेवार यांना सवाल विचारत प्रवृत्ती फाउंडेशनच्या वतीनं आंदोलन करत निषेध व्यक्त केला आहे. नंदुरबार जिल्ह्यात एका प्रसूत महिलेला पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागलाय. 7 किलोमीटर झोळीतून जीवघेणा प्रवासाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. प्रसूत झालेल्या महिलेच्या गावाला जाण्यासाठी झोळी करून जीवघेणा प्रवास करत तिला पोहोचवण्यात आलं. त्यामुळे सातपुड्यातील आरोग्य व्यवस्थेचे पुन्हा एकदा धिंडवडे उडाल्याचं चित्र आहे. नांदेडच्या लोहा तालुक्यातील शेलगाव धानोरा स्मशानभूमी नसल्यानं उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागलेत. प्रेत जळत असतानाच पाऊस आल्यामुळे प्रेत अर्धवट जळाल्याची क्लेशदायक घटना घडली आहे. साधी स्मशानभूमी मिळत नसल्यानं ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे.
Zee 24 Taas.